श्रीराम समर्थ सद्गुरु सजावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम राम जी स्थिती त्यात समाधान राखे ज्याची वृत्ती त्या नाव खरी विरक्ती रामाड जे जे काही तेथून दूर ठेवी वृत्ती या नाव विवेकाची प्राप्ती वृत्ती न होऊ द्यावी विषयी फार चित्ती चिंतावा रघुवीर जेव्हा वृत्ती होते विषयाकार तेथे न राहे सारा सारासार विचार वृत्ती राही अभिमानाला धरून तेथे न राही कधी अनुसंधान जे जे पहावे ते, ते रामच होईये ऐसी ठेवावी वृत्ती रघुनंदन आणावा चित्ते काळोखा का अत्यंत मातला घालवावयास उपाय दुजानं सुचला होता सूर्याचे आगमन काळोख जाईल स्वत आपण तैसे राम करता हा भाव ठेवता चित्ती रहित बनते वृत्ती वृत्ती असावी शुद्ध संत सज्जनाना प्रमाण त्याने संतुष्ट होईल नारायण जग स्वार्थ मूलक खरे हे आपले वृत्तीवरूनच ओळखणे बरे वृत्ती अलग करावी सर्वाहून आलेली उर्मी करावी सहन सर्व करता जाणून रघुनंदन निसंशय करावी वृत्ती आपण सद्गुरूस जावे शरण संशय विरहित वृत्तीने घ्यावे नाम जे सुखाचे आहे धाम शुद्ध ज्याचे अंतःकरण शुद्ध ज्याचे आचरण परमात्म्याबद्दल शुद्ध ज्याची वृत्ती त्याच्याहून दूर न राहे रघुपती सर्व काही करावे आपण पण वृत्तीने त्यात न गुंतावे आपण नामात ठेवावे प्रेम तेथे प्रकटेल पुरुषोत्तम देहाचे चलन ज्याचे सत्तेने त्या रघुपतीचे स्मरण असावे आनंदाने वासना नामापायी जडली धन्य धन्य सज्जनी मानली पाणी माती एक झाले वेगळे नाही करता आले निवळी घालावी पाण्यात पाणी स्वच्छ होते जाण तैसा विषयात राहून जगती नामाची ठेवावी संगती विषयाचे विष शोषून घेई ऐसी आहे नामाची प्रचिती शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न ना आणावे मनात परा पश्यंती वैखरी वाणी याच्याही पलीकडे नाम ठेवा नामा परती उठेल वृत्ती तेथे सावध असावे तुम्ही जो नामात राहिला दंग त्याने लुटला राम रंग राम नाम बोलावे वाचा काळ न येऊ द्यावा काळजीचा नामाविण राम जैसे पाकळ्याविण फुल जाण नाम ज्याने घेतले सर्व काळ जिंकला त्याने एक अंत काळ भगवंत ठेविल त्यात हित मानावे अखंड नामस्मरण घ्यावे नामात स्वतःचा विसर हेच देईल रघुवीर भगवंताची प्राप्ती संतांची संगती नामाचे प्रेम हे भगवत भगवतकृपे वाचून नाही साधत जाण सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण త్రా రామ చిత్తి చర్భయ కరా ఆపలి వృత్తి జానకి జీవన స్మరణ జయ జయ రామ